नमस्कार मित्रांनो आणि भावा बहिणींनो, माझ्या पुरस्कार सोहळ्यातला हा शेवटचा व्हिडिओ. माझ्यासाठी मित्र वेळ काढून आले, त्यांनी माझा गुणगौरव केला. माझ्या माझ्या कुटुंबाच्या प्रेमापायी त्यांनी खूप मोठं माझं मोठेपण सिद्ध केलं. व्हिडिओच्या मर्याद्यामुळं मी माझ्या दोन तीन चार मित्रांचेच व्हिडिओ पाठवू शकलो किंवा तुम्हाला दाखवू शकलो. उरलेले जे दोन व्हिडिओ आहेत ती मी आत्ता तुम्हाला दाखवणार आहे. त्यात दोघंही माजी मुख्याध्यापक आहेत, त्या दोघांच्याही हाताखाली मी काम केलेलं आहे. एक आहेत प्रकाश कृष्ण काटवटे आणि दुसरे आहेत महादेव लक्ष्मण गायकवाड. तर या दोघांचे व्हिडिओ मी आपल्याला आत्ता पाहायला पाठवत आहे, ते आपण पाहावे तेवढीच मी आपल्याला विनंती करतो. कसं आहे की मित्रांनो, झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होते. अहंकारात आणि संस्कारात एवढा फरक असतो की नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचं नाव अहंकार आहे, आणि नेहमी स्वतः झुकत इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार आहे. फक्त फुलांच्या सुगंधाचा अट्टहास धरून चालत नाही आहे मित्रांनो, काट्यांचा आदरही तेवढाच करावा लागतो. चांगल्या माणसामध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांनाच चांगले समजतो व कायम अडचणीत येतो. वेळेअभावी संगत सुटते ना तरी सुटू द्या, पण संवाद सुटता कामा नये. संवाद ही प्रत्येक चांगल्या नात्याची रक्तवाहिनी आहे, नस आहे. एका हिंदी साहित्यिक कवीने म्हटलं आहे की मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, यही होता है जो मंजूरे खुदा होता है. दुसरा एक जण असंच म्हणतो, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, उड़ान तो हौसलों से होती है. हौसला बुलंद होना चाहिए. समाज कसा आहे याबद्दल सांगण्यात काहीच तथ्य राहिलेलं नाही आहे. वाईटाला माणूस चांगला म्हणतोय, चांगल्याला दूर लोटतोय, ही परंपरा चाललेलीच आहे. अगदी पुराणापासून म्हटलं तरी चालेल, आपले रामायण महाभारताच्या ग्रंथातून तरी काय आहे. हा, ज्या द्रौपदीचं वस्त्रहरण झालं आणि ज्यांनी केलं त्यांच्याबद्दल आता काहीही बोललं जात नाही आहे. पण ज्या रामायणात सीतामाईला स्पर्शसुद्धा केला नाही आहे त्या रावणाला मात्र दरवर्षी जाळून घ्यावं लागतं. हा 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 जगाचा न्याय, समाजाचा न्याय आहे. तेव्हा आपण ह्या साऱ्या गोष्टी ग्राह्य धरून वागलं पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
मोकाशी सर खरंच वडाच्या सावलीसारखे सर्वांना सावली देणारे आणि त्यांची दृष्टी कोणाचे गुण निरीक्षण करायचे, कोणाचे गुण दाखवायचे, कोणाचे दोष दाखवायचे.
मी हं.
सुरेश जे साहित्य बोलायचा, त्याची तळमळ होती, त्याची जी अभ्यास, त्याची जी तळमळ होती, त्याची जी कळकळ होती. सहज मोकाशी सर म्हटले, अरे सुरेश हे सगळं करतोयस का नाही? सुरेश बोलतोय बरं का, तर तू एक व्हॉट्सअप का काढत नाहीस?
हं.
हां, खरं खरं.
तू एक व्हॉट्सअप का काढत नाहीस?
हं.
ते म्हणले मला काहीच येत नाही ते व्हॉट्सअपमधलं. ते म्हणले थांब, तुला येत नाही ना
चॅनल चॅनल
हं.
चॅनल आता त्याचं येतो ना YouTube YouTube हा YouTube YouTube का काढत नाहीस?
YouTube YouTube channel YouTube हां.
तर म्हणले मला त्यातलं काहीच माहीत नाही.
हं.
माहीत नाही ना? हा म्हणले मी तुला सगळं माहिती करून देतो.
हं.
आणि माझ्या मित्रांनो, सुरेशनं यूट्यूब काढली,
हं. हं.
यूट्यूबवर टाकायचं.
त्याचं बी रोवलं मोकाशी सरांनी. आणि ऐकून घ्या, त्याच्या यूट्यूबवर जे साहित्य प्रकाशित झालं,
हं.
हम्म.
बाहेर गेलं, ते तुम्ही आम्ही सोडून द्या, जिथं पिकतं तिथं विकत नाही.
हं. हं. नाही.
पण पुण्यातल्या विशिष्ट लोकांनी त्याच्या साहित्याची नोंद घेतली.
नोंद घेतली.
पुण्यातल्या विशिष्ट लोकांनी, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यांनी, अरे हा कोण साहित्यिक आहे,
हो, हो, हो.
आम्ही त्याचं वाचत नाही, पण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या, पुण्यातल्या सदाशिव पेठेतल्या लोकांनी ते वाचलं, त्याचा शोध घेतला आणि त्याला हा
हां. वाचलं.
पुरस्कार पुरस्कार दिला.
पुरस्कार दिला. त्याचं जे साहित्य आहे, त्याचं साहित्य शंकरराव खरातांचं जे ग्रामीण साहित्य आहे किंवा सुरेश दत्ता भोसल्याचं जे साहित्य आहे, दत्ता भोसल्याच्या साहित्याची छाप त्याच्या साहित्यावर आहे, कारण त्यानं दत्ता अभ्यासलेला आहे.
हं. हां. हं. हं.
शंकरराव खरातांचं जे वांग ग्रामीण साहित्य आहे, त्या ग्रामीण साहित्याची छाप त्याच्या वाङ्मयामध्ये आहे.
हं.
त्याचं वाङ्मय नाशी फडक्यांचं नाही, त्याचं वाङ्मय वि स खांडेकरांचं नाही, त्याचं वाङ्मय नाशी इनामदारांचं
नाही. हं.
गडकरी गडकरी.
नाही. त्याचं जे ग्रामीण आहे, त्याचं जी छाप आहे, ती छाप आहे ती सगळी दलित साहित्य त्यानं वाचलेली. शंकरराव खरातांचं सांगावा त्यानं वाचलेला आहे.
हं.
तो हा मुळातला हिंदीचा मनुष्य, तो एम ए हिंदी आहे, पण एकही दिवस त्याला हिंदी शिकवाय मिळालं नाही.
हं. हं.
अपवाद म्हणून सहावीचं हिंदी मीच दिलं होतं, मोकाशी सरांना तास बसत नव्हते म्हणून. आणि दुर्दैवाची गोष्ट असं, तो इतका ग्रामीण साहित्य लिहिणारा, त्यानं जे साहित्य लिहिलं का नाही, त्यानं ते भोगलेलं आहे.
हं. हं. भोगलं. बरोबर.
त्यानं जे लिहिलं का नाही, त्यांना ते भोगलेलं आहे आणि भोगलेल्या व्यथा त्या प्रतिभेतून त्यांना मांडलेल्या आहे.
हं.
बरचसं भोगलेलं अजून ते प्रकाशित व्हायचं आहे, बरचसं भोगलेलं ते अजून असं बांधून ठेवलेलं आहे.
आहे.
नाही, आता नाही ते प्रकाशित करायचं. आता चिंतन मननातून नवीन जे योग सिद्धांतावर लिहित आला तेच वैचारिक बोधावरच त्या ठिकाणी आता प्रकटीकरण द्यायचं.
आणि
तो काळ गेला आता.
आणि दुर्दैव असं की त्याला बाळासाहेब पवार हायस्कूलमध्येच मराठी शिकवायला मिळालं, गुळुंब हायस्कूलमध्ये त्याला कुणीही मराठी दिलं दिलं नाही. मी सांगितलं तू दहावीचं मराठी घे, आणि तो आला दहावीचं मराठी.
होत
वास्तव आहे, व्यथा आहे, वेदना आहे.
आयुष्याचे चढ उतार असतात, तसं होत असत.
मोकाशी सरांनी सांगितलं का नाही, पोटतिडीक आहे.
चढ उतार असतात.
हा, त्याचे तुम्हाला त्याची फक्त एक बाजू माझ्या मित्रांनो दिसतोय, त्याची एक बाजू दिसतीये तुम्हाला.
काय
राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, एवढे पुरस्कार मिळाले, पण तो आतून उद्ध्वस्त आहे. तो आतून आतून
आता नाहीये.
आता नाही, पूर्वी होतं.
तो आतून उद्ध्वस्त आहे. तो विस्तव अजूनही विझलेला नाही. कधी कधी त्या विस्तवावर कधी कधी त्या विस्तवावर कुठल्या तरी प्रसंगानं फुंकर होते आणि हळूच ठिणगी पडते.
हा, विजलेला नाही, पेटलेला आहे, पेटलेला आहे. अहो, पंच्याहत्तराव्या वर्षी हा मनुष्य जर एवढा बंगला बांधतो या, तर ऐंशी वर्षामध्ये आणखी काय
नाही नाही, बरे वृद्ध वृद्ध ज्वालामुखी एकदम जागृत होतो असं आहे का? आता इथोपियामध्ये झालाय तसा.
अजून तो त्याच्या व्यथा मला माहिती आहे, त्याच्या व्यथा मोकाशी सरांना माहिती आहेत, त्याच्या व्यथा अंकुश गायकवाडला माहिती आहेत.
सगळ्यांना माहिती.
मी, अंकुश गायकवाड, सुरेश शिंगटे, रजाक पठाण आणि रजाक पठाणची मिसेस, आम्ही चौघ जण शिवाजी विद्यालयाचे क्लासमेट.
हा.
शिवाजी विद्यालयाचे आर्ट्स कॉलेज.
Shivaji college Satara.
अंकुश मी अंकुश मी अंकुश मी सुरेश शिंगटे आणि म्हणतो मोकाशी मॅडम, हे चौघ जण योगायोगानं गुरु हायस्कूलमध्ये एका संस्थेत दोन चार दिवसाच्या फरकानं हजर झालो.
Shivaji college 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 college. बाईंची छत्री माहित आहे का त्यांना?
बाईची
होय? तेवढी सांगा की.
नको. तो म्हणायचा मोकाशी मोकाशी सर
खरं आहे सर.
पवार सर, पवार सर,
मोकाशी मॅडमची छत्रीला दांडाच नाही.
मी ए, मी ते रेकॉर्डिंग केलेलं ऐकवणार तिकडे.
माझ्या जीवनामध्ये मी दोन माणसाला आयुष्यभर आनंदी ठेवण्याचं काम केलंय. ज्या माणसानं मला तारुण्य दिलं तो माणूस म्हणजे सुरेश शिंगटे. ऐंशी वर्षाचा अजून म्हातारा. कोण म्हातारा म्हणेल, तरुण असेल. एवढंच नव्हे तर ज्या माणसानं आतापर्यंतच्या सगळ्या साहित्यामध्ये कुणाला गुरु मानलेलं आहे का नाही मला माहीत नाही, पण त्या माणसानं मला, जो माणूस हसवतो, आनंद देतो, तो माझा मित्र आहे परमेश्वरा. या माणसामुळं माझं पण जीवन आनंदी झालं. त्यांना मी नतमस्तक करतो. ते चित्र जे आहे ते माझ्या हृदयामध्ये कायम घर करून आहे. असं नतमस्तकाचं चित्र आहे सर. त्या चित्रामध्ये सांगितलं, चित्राचं कौशल्य किती बोलताना मी सांगितलं. आणि सगळ्यात महत्वाचं, तो व्हिडिओ ज्यानं पाहिला त्याच्या जीवनामध्ये आनंद भरला. शिंगटे सर, तो माझा मित्र, माझा सखा मुलगा शिवाजी पवार आहे. तो म्हणला, सर माझ्या आयुष्यामध्ये आनंदाची बाग कायम माझ्या स्मरणात राहील. या दोघांच्यासाठीच फक्त मी इथं आलो. तुझं लिखाण पाहिलं, तुला यांनी प्रशंसा केली तुझ्या लिखाणाची. माणसाला काय हवंय? मोकाची सर अनेक गोष्टी सांगितल्या. मी असं म्हणत होतो की मी एकटाच असा माणूस आहे की शिंगटे सरांची प्रत्येक पुस्तकं वाचलीत, पण आज मला दोन माणसं मिळाली पुस्तक वाचणारी, त्यात तू पण आहे आणि शिंगटे पण आहे. आणि ज्या ज्या वेळेस ते सर पाठवतात त्यावेळेस सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी या माणसाचा मेसेज येतो, मी हे पाठवलं, दोन मिनिटात मी फोन करतो. म्हणले मला कधी उठवा. आयुष्यभर या माणसाचं झोप उठवण्याचं काम हा पठ्ठ्या मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत करेल. आणि माझ्या शिवाजीच्या आयुष्यामध्ये हा प्रसंग ज्यांच्यामुळं फुलला,
आमच्या शिवाजीच्या.
आमच्या शिवाजीच्या, आमच्या आपल्या शिवाजीच्या फुलला आणि तो असाच राहील. कारण यांचं सगळं साहित्य वाचलं मी, ज्या जात नाही, पण यांनी आत्महत्येचं प्रकरण मी मनात ठेवलं. माणसाने कसं असावं, काही गोष्टी या मनात ठेवाव्यात, बोलून दाखवू नये, त्याला म्हणतात माणूस मोठं. मी इथं आलो, कायम येणार, सगळ्यांच्या घरी येणार. आपण सगळे माझेच आहात. माझ्या घरी कोण आलं नाही हे मी कसं सांगू, पण जे आले त्यांना माहित आहे ना गायकवाड घरी कोण कोण आले. तेव्हा जे कोण आलं ते मला माहित आहे.
अशी एखादी घटना अ, हे आणा, आम्ही सगळी येऊया.